नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपल्या शेतामध्ये आलेलो आहे कांदा कापण्यासाठी. ते कांदा कापल्याना कापायला आला आहे मित्रांनो. तर आपण आपले हे केळी, ते केळीला आपलं केळी पिकण्यात आलेले आहे म्हणून आपण तोडून घेतले. पाहू शकता तुम्ही, असे भले मोठे मोठे के केळी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर असं आपण लावलेले चार पाच झाडे आहेत मित्रांनो आणि ते झाडं आपण असं एक ठिकाणी लावले, इथं पण लावलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण केळी लागवड केलेली आहे मित्रांनो. तर गावरान पद्धतीने गावरान केळी आहे मित्रांनो ही. त्याचे फळं पण तुम्ही पाहू शकता, किती मोठे मोठे फळं आहेत. आणि आपल्याला इथे बैल बांधलेले आहे सावलीखाली, पाहू शकता तुम्ही. आणि आपले केळी पण आपण इथं नाल्यातून दोन झाडं लावले तिकडे, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण केळी लागवड केली मित्रांनो. परंतु आपल्याला खायला म्हणा खूप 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 कामाने येतात ते. आपल्या शेतामध्ये कोणतंही फळं असू द्या, ते फळं म्हणजे खूप ऐन टायमावेशी खायला खूप आपल्याला कामात येतं मित्रांनो. म्हणून आपण आपले केळी केळी असो किंवा इतर कोणतेही असू द्या फळं, तर ते आपण लागवड केलं पाहिजे, जेणेकरून जेणेकरून आपल्याला खायला कोणतंही फळं असू द्या मित्रांनो, ते आपल्या शेतात जे फळं असतं ते एकदम फ्रेश असतो मित्रांनो. इतर वि विकायला आणलेले असतात ते पण फ्रेश असतं असं आपण म्हणू शकतो. पण फ्रेश हा आपण जेव्हा आपल्या हाताने तोडून खातो तेच खरं फ्रेश असतो मित्रांनो. आणि तेच खरं फ्रेश आपल्याला खायला मिळतो फळ. आणि इतर आपण ते सांगू शकत नाही ते किती दिवसातून तोडून आणता आणि केव्हा आणता आणि ते आपण पूर्ण सांगू शकत नाही मित्रांनो. ते कुठून कुठून येतो तो माल, कुठून कुठून येतो. आणि हे जे आपलं जे हाय फळं असतात शेतामधले ते आपल्या हाताने तोडून खातो, म्हणजे आपल्याला डायरेक्ट आपल्या समोरासमोर आपल्या हाताने तोडतो आपल्या डोळ्याने डोळ्याने पाहून खातो मित्रांनो. म्हणजे आपलं समोरासमोर खायला मी मिळतो आणि आपलं स्वतःहून आपण आपल्याला जसं वाटलं तसं पिकलेलं फळं असले, आंबा असो की कोणतंही असू द्या फळं, ते आपण स्वतःहून तोडून खातो आणि आपला स्वतः स्वतःचा हातातून तोडून खाण्याचा आनंद फळाचा वेगळाच असतो मित्रांनो. आणि ही पाहू शकता तुम्ही आपली केळी, इथं पण केळी होता मित्रांनो. असे केळी आपण लागवड केली ठिकठिकाणी आणि आपले केळी खायला आज मिळाले मिळाले मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमी करा, आमच्या सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.